साहेबांच्या डोक्यात होती की सारा भारत
बौद्ध
बौद्ध करल. पण हा भारत कोणता होता? पूर्वी कोण होता भारत? बौद्ध होता. सहाव्या शतकामध्ये ब्राह्मणी हिंदू धर्म लादला आमच्यावरती. आम्ही बौद्ध आहोत, नागवंशी आहोत. महाराष्ट्रभर फिरून बुद्ध लेणे आहेत. जगामध्ये चौऱ्याऐंशी हजार जर बुद्ध विहार असतील, स्तूप असतील, तर जगाचा धर्म कोणता आहे पहिला? हिंदू आहे का बुद्ध आहे? एकवीस राष्ट्र टॉप टेन. जगाची लोकसंख्या आठशे कोटी, एक अब्ज सात कोटी बासष्ट लाख पंच्याहत्तर हजार बौद्ध, दोन अब्ज एकवीस कोटी ख्रिश्चन, एक अब्ज सत्तावीस कोटी मुस्लिम, ऐंशी कोटी हिंदू. जगात सर्वात दुसरा नंबरचा धर्म कोणता आहे? बौद्ध. थायलंड, म्यानमार, श्रीलंका, ब्रह्मदेश, चीन सर्व बौद्ध राष्ट्र आहे. जपानची लोक आपल्या भारत देशाकडे उशी करून झोपतात, पाय करून झोपत नाही. या भारत देशामध्ये बुद्धांचा जन्म झालेला आहे. अमेरिकेला स्वामी विवेकानंद गेले शिकागो परिषदेला, भगवा ड्रेस होता, भगवा भगवा पाहिलं नव्हतं. भगवा ड्रेस पाहून थोडे ते अचंबले, त्यांना संभ्रम निर्माण झाला, अरे भगवा कस काय? ते उठून उभे राहिले, त्यांचा सन्मान केला तिथल्या लोकांनी शिकागोच्या परिषदेने. अरे मला तर येऊ दिलं नाही, मला तर समुद्रबंदी केली, एवढा सन्मान कसा झाला? टाळ्या वाजवल्या त्यांनी. संयोजकाचा हात धरला आणि विचारलं, what is दिस? मला येऊ दिलं नाही तर एवढं माझं स्वागत कसं झालं? त्यावेळेस विवेकानंदाला आयोजकांनी सांगितलं, ती महत्वाची गोष्ट. काय सांगितलं आयोजकांनी? विवेकानंदजी आप कहाँ से पधारे हो? विवेकानंद, मैं तो भारत से आया हूँ. हाँ, आप उस भूमि से आए हो जिस भूमि में सिद्धार्थ तथागत गौतम बुद्ध की जन्मभूमि से आए, इसके लिए आपका सम्मान हुआ है. विवेकानंदांचा सन्मान बुद्ध धर्मामुळे झाला. हिंदू धर्माने तर त्या ब्राह्मणांनी त्यांना जायला बंदी केली होती, तुम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही ब्राह्मण नाही. मग त्या टायमाला विवेकानंद कोणाकडे गेले? अनागारिक धम्मपाल महाथेरो यांच्याकडे गेले. अनागारिक धम्मपाल महाथेरोंनी त्यांच्यासाठी प्रतिनिधित्व करण्याचे पत्र दिलं, तेव्हा ते शिकागोला गेले. बुद्धाच्या भूमीतून झालं. बौद्ध राष्ट्र वेरूळच्या लेण्या, पांचालीच्या लेण्या, ज्योतिबाकडे लेण्या, अजिंठाच्या लेण्या, महाडच्या लेण्या, कराडच्या लेण्या कोणाचे? बुद्धाचे.
संभाजीराजे ग्रंथ काय लिहितात? बुद्ध भूषणम, नखशिखा, नायका भेद, सात शतक. तुकाराम महाराज काय म्हणतात? पंचशीलच आहे तुकोबारायांकडे, पण वेगळ्या भाषेत. आपल्याकडे काय आहे? पानाती पाता वेरमणी शिक्का पदम समाधी, आम्ही प्राण्याची हत्या करायची नाही. तुकाराम महाराज ते सांगतात. कामेशु मिच्छाचार वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही. तुकाराम महाराज पंचशील सांगतात, पण वेगळ्या भाषेत. पराव्या नारी माझ्या समान, अधीन दाना वेरमणी तुकोबाराय सांगतात. संविधानात काय आहे? पंचशील आहे की नाही? पंचशील आहे ना संविधानात? सांगू का कसं? सीताराम म्हेत्रेंनी हरणाची शिकार केली, जेलमध्ये गेला. पानाती पाता वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही झाली. सुरामेय रज पमदा ठाणा शिक्का पदम समाधी आम्ही. सलमान खाननी दारू पिऊन गाडी चालवली, शिक्षा झाली. मोमेडियन आहे ना, आहे ना पंचशील? कामेशु मिच्छाचारा वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही. असा हराम बापूंनी काय केलं? या विचार केला, कुठे गेला? म्हणजे धम्म आहे का नाही संविधानात? मुसाबादा वेरमणी शिक्का पदम समाधी आम्ही. छगन भुजबळ गेले जेलमध्ये, खोटं बोलले, हेराफेरी केली. म्हणजे पंचशील जगाच्या आठशे कोटी लोकांना लागू पडतो, फक्त बौद्धांना नाही. हे पंचशील जो तोडल त्याला शिक्षा होईल. हे धम्म आहे. धम्म दुसरा काय आहे? धम्म म्हणजे काय? पंचशिलाचं आचरण करणं म्हणजे धम्म आहे आणि ते संविधानात आहे. संविधानाच्या विरोधात कोणी जाईल नाही. भारत देशातले आठशे कोटी लोकांना हा कानून कायदा लागू पडतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला जपानच्या महानगरपालिकेच्या सडकावरती एका झाडू मारणाऱ्या स्त्रीला सोन्याची दीड तोळ्याची अंगठी गावली. उचलली, अधिकाऱ्याकडे ठेवली की ही अंगठी मला किवळे बाजारमध्ये गावली. त्याचा फोटो पेपरात दिला, ज्याची होती त्यांनी नेली. अदिन्नदाना वीरमुनी शिक्का पदंग समाधी आम्ही. पंचशील बाबासाहेबांनी पंचशील स्वतः वागले. काया वाचा मनाची शुद्धता बाबासाहेबांकडे होती, म्हणून ते लिहितात काया वाचा मन, प्रज्ञा करुणाशील स्वतः वागतात म्हणून लिहितात. उष्ण प्रदेशामध्ये बाबासाहेब आंबेडकर घरदार सोडून राहिले. आमच्यासारखा राहील का? गॅरंटी नाही.
शील जपलं बाबासाहेबांनी, वाचा जपली बाबासाहेबांनी, आचरण केलं बाबासाहेबांनी. बाबासाहेब कोण आहेत दुसरे तिसरे कोणी नाही. बाबासाहेब म्हणजे ह्या पृथ्वीतलावरचे मैत्रेय बुद्ध होते. मैत्रेय बुद्ध बाबासाहेब होते. आम्हाला तरी थोडा राग येतो, शिवराळ भाषा मी वापरतोच, थोडी कमी केली. दोन हजार पाच ला लय फास्ट होत, आता थोडा मागा. पण बाबासाहेबांना कधी राग आला नाही. काही प्रभुने नावाचे काही ब्राह्मण नाही बाबासाहेबांनी संघ घेतलं, जे चांगले होते तेवढे. अत्रे शेवटपर्यंत विरोध करत होता, पण शेवटी बाबासाहेबांच्या फेवरमध्ये आलाच की. बाबासाहेबांबद्दल लिहिलं की मग चांगलं अत्रेंनी. म्हणजे बाबासाहेब जसे शिवाजी महाराज आपल्या सवगड्यांकडं शत्रूला मित्र करायची कला शिवरायांकडे होती, तेव्हा स्वराज्य निर्माण झालं. आठशे सातशे पठाण आदिलशहाला सोडून शिवरायांकडे आले. सातशे पठाण, कितीतरी मुस्लिम सरदार त्यांच्याकडे होते. काजी हैदर, मदारी मेहतर, रुस्तम जमा, जमाली इमाम, मलिक अंबर वहाब, शमा खान, हुसेन खान मियाना, दाऊद खान, सरदार खान, मलिक अंबर वहाब, काजी हैदर, मदारी मेहतर असे कितीतरी सरदार होते. चौतीस टक्के मुस्लिम सैन्य होते शिवरायांकडं. जातीभेद केला नाही, मुस्लिम सरदारांसाठी दर्गा बांधली, नमाजाची सोय केली. शिवराय जातीवादी नव्हते. भगवाचं रक्षण शिवरायांनी केलं, झाडांचं रक्षण शिवरायांनी केलं. रायगड नाव कोण होतं? रायगड नाव कसं पडलं? रायनाक महारांनी तो किल्ला जिंकून दिला. रायनाक महार म्हणून त्याचंच नाव दिलं किल्ल्याला रायगड. मग अशी शिंदे साहेबांनी सांगितलं सत्य, काही खोटं नाही, काहीच खोटं नाही, शंभर टक्के खरं आहे ते. म्हणून राज्याभिषेक नाकारला. जेवढे म आहेत महाराष्ट्रातले ते सर्व एका रक्ताचे, ब सोडून. जेवढे म आहेत म्हणा, सांगा, मा म वरून कोणत्या कोणत्या जाती आहेत? मांग, माळी, मातंग, मुस्लिम, महार, माळी, सर्व महार. आपण सर्व महार आहोत महाराष्ट्रातले. कोण आहोत? महार. मी बी महारे. सांगू का महार म्हणजे काय? मा म्हणजे मांस, हा म्हणजे हाड, र म्हणजे रक्त. मांस हाडाचा माणूस आहे ना रक्त, त्याला महार.
आणि महार कुठे पूर्वी होता शब्द, नंतर आला महार म्हणजे महानचा महार झाला. अठराशे इतिहास गाव आहे महार बटालियन,
भीमा भीमा कोरेगाव.
पाचशे महारांनी भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव नुसता पाचशे महाराजांचा इतिहास नाहीये बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगतो आज सर्वांची बाणी. ज्या संभाजी महाराजांना ज्या पेशव्यांनी ते देहूमध्ये मारलं ब्राह्मणांनी, संभाजी महाराजांचा खुनाचा बदला पाचशे महारांनी घेतला. मराठा महारांचा संबंधांचा इतिहास आहे, संघर्षाचा नाही. महार मराठ्यांचा संबंधाचा इतिहास आहे, संघर्षाचा नाही. संभाजी महाराजांचा बदला महाराजांनी घेतला, संबंधांचा इतिहास. दोन हजार पाच ला मी तिथं मांडलं होतं भीमा कोरेगाव. हा बदला त्यांनी घेतला की शंभूराजे आमचे बौद्ध होते, तुकाराम आमचे बौद्ध होते, म्हणून तो बदला महारांनी घेतला. महाराजांनी पाचशे महारांनी पंचवीस हजार कापले, संभाजी राजांकडे गेले, शपथ घेतली, तलवार काढली आणि पंचवीस हजार पेशवे कापले. आमचे सर्व आडनाव बघा, जाधव, शिंदे, पवार, सर्व जातीत आहेत का नाही? आमचे सर्व आडनाव आहेत एकत्र. फक्त आमच्याकडे मध्ये नाडकर्णी, कुलकर्णी, देशपांडे नाही, बाकी आमच्यामध्ये पवार, शिंदे, जाधव सर्व पवार आमचे आडनाव आहेत. वाघमारे आमच्यात आहेत, अस्वले आमच्यात आहेत, हरणे आहेत, धडचिरे, पोटफाडे सर्व आमच्याकडे आहेत. पण त्यांच्याकडे एकदम ठेवणीतले आडनाव आहेत, नाडकर्णी, कुलकर्णी, बापट, आपट, प्रभुणे, देशमाणे. आणि आमचे दगडे, गोटे, लोखंडे, पत्रे, हरणे, अस्वले, वाघ, वाघमारे, माथ फोडे, डोकं फोडे, रागपसरे, ताक सांडे, उंटे, कानपिळे, लंबे, बुट्टे, चकणे, हेंद्रे, नकटे, फेंद्रे, मराठी, उंदरे, मांजरे, सर्व प्राणी आमचे. लांडगे, लांडे, कोल्हे, कुत्ते, कमीने,
मा माटे पण आहे, माटे, साठे.
दगडे आणि गोटे मेरे पार्टी.
यांचे आडनाव असे, आपले सर्वांचे बहुजनाचे आडनाव एकशे विचार करून ठेवले. शिवरायांनी कर्तृत्ववानांना जागा दिल्या, जमिनी दिल्या. कर्तृत्व होतं त्याच्या हातात तलवार दिली. ज्यांना शस्त्र नाकारलं हिंदू ब्राह्मण धर्मांनी त्यांच्या हातात लेखणी दिली बाबासाहेबांनी. शिवरायांनी तलवार दिली, जागिरी दिली, पाटकी दिली, गावकी दिली. हे काम शिवरायांनी केलं. बुद्धांचं अपुरे कार्य अशोक सम्राटांनी केलं. अशोक सम्राटाचं राहिलेलं कार्य शिवरायांनी केलं. शिवरायांचं राहिलेलं कार्य अहिल्याबाई होळकरांनी केलं आणि अहिल्याबाई होळकरांचं राहिलेलं कार्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानून बाबासाहेबांनी बुद्धांचं शिवरायाचं कार्यच केलं. दुसरं काय? शिवरायांचा इतिहास तलवारीचा होता. बाबासाहेबांचा इतिहास तलवारीची गरज पडली नाही, कारण की शिवाजी महाराजांनी जमीन नांगरून पोखरून तयार केली होती. बाबासाहेबांनी फुलेंनी पेरलं, फुलेंनी त्याचा मळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. मग आम्ही सर्व इथं आणि त्या मळ्याची देखभाल करण्यासाठी एक भीमपुत्र जन्माला आला, त्याचं नाव टेक्सन गायकवाड. आमचं नशीब आहे दादासाहेब काम करायला आम्हाला भेटलं. दादासाहेबांचे वीस पंचवीस वर्षापूर्वी संबंध आले. दादासाहेबांनी पहिलं मला पुरस्कार दिला दोन हजार आठ ला, महात्मा फुलेंची पगडी. पिंपरी चिंचवडला दादांनी कार्यक्रम ठेवला मोठा, हजारो लोक आले होते. तडजोड केली नाही, तडजोड केली असती राजेंद्र पाटील सायकलवर नाही पन्नास लाखाच्या गाडीत फिरला असता. एवढी ताकद राजेंद्र पाटलाची. आज मी सायकलवर फिरतो, महुला जातो, पूर्ण धम्माचा प्रसार सायकलवर करतो. साठ वय धम्माच्या कार्यासाठी मला जीवन भेटलंय आणि संपूर्ण आयुष्य धम्मासाठी देणार आहे. पैसा नाही भेटला, अडका नाही भेटला, पण धम्माचं काम शेवटपर्यंत न्यायचं, कधीही अपेक्षा केली नाही. हे समाज एवढा श्रीमंत आहे, बेळगाव सारख्या जिल्ह्यात फिरलो महिनाभर, लोक आज म्हणतात ते आमच्याकडं आम्हाला बुद्ध धम्म सांगा. बुद्ध धम्म आता ओबीसी आलेत, मराठे यायला लागलेत. आता पहिली मराठा धम्म परिषद आपल्याला कोल्हापूरच्या मानगावमध्येच घ्यायची, बरोबर आहे का दादा? जिथं शाहू महाराजांनी पहिली अस्पृश्य परिषद घेतली होती, तिथंच पहिली मराठा धम्म परिषद घ्यायची आपल्याला. एवढ्या दोन महिन्यात पहिली मराठा धम्म परिषद कोल्हापूरमध्येच घ्यायची आणि कोल्हापूरच्या सर्व नेत्यांना तिथं आणायचं. मराठे जास्त असते तिकडे, मराठे जरा पंचवीस तीस मराठे तयार झाले, त्यांना बुद्ध धम्माकडे आणतोय. अरे बाबांनो, बौद्ध कोण आहे? एससी आहे का बौद्ध? शेतकरी, कुणबी, मराठा. आजच्या भाषेत शहाण्णव कुळी, त्या काळच्या भाषेत शेतकरी, कुणबी. तुकाराम महाराज कोण? शिवाजी महाराज कोण? कुणबी. बौद्ध कोण? कुणबी. आमचं नातं कुठे? अरे सर कुणबीच आहेत ना. बौद्ध कुणबी, शिवाजी कुणबी, तुकाराम कुणबी, सर्वच कुणबी आहेत. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारून उपकार कोणावर केले? मराठ्यांवर. आमचा धर्म लयात गेलेला परत जिवंत करायचं काम बाबासाहेबांनी आमच्यावर उपकार केले मराठ्यांवर. आमचा धर्म पुन्हा जिवंत केला बाबासाहेब आंबेडकरांनी. लयात गेलेला धर्म आमचा बाबासाहेबांनी जिवंत केला. भारत बौद्धमय करत. बाबासाहेब अजून पंधरा वर्ष जगायला पाहिजे होते, तो भारत बौद्धमय झाला असता. शिवाजी महाराजांनी त्या टायमाला समता निर्माण केली, जी बौद्धांची होती, जी अशोक सम्राटाकडे होती, सर्वांकडे होती. शाहू महाराजांनी परत बाबासाहेबांना प्रोत्साहन दिलं. सयाजीराव गायकवाड मराठा, मालेगाव तालुक्यातले होते दादा ते. अचानक प्रसंग आला, मी चाललो होतो मोहला दोन हजार सतरा साली, माझी सायकल तिथं पंक्चर झाली सात वाजता. त्या गावात मुक्कामाला गेलो तर तिथं मोठा बंगला होता दादा. तो हा बंगला कोण आहे म्हणे सयाजीराव गायकवाडांचा. मालेगाव तालुक्यामध्ये वडवणे नावाचं गाव आहे, ते सयाजीराव गायकवाडांचं गाव आहे. ते तिथं मला माहिती पडलं. माझी सायकल पंक्चर नसती झाली तर आज बी माहिती पडलं नसतं मला. बरं झालं ना सायकल पंक्चर झाली तिथं. त्या रोडानं मी चाळीस वर्ष जातोय पण कधीच माहिती नाही ते गायकवाडांचं गाव आहे. ते गायकवाडांनी त्यांना प्रोत्साहन दिलं. बाबासाहेबांच्या जोडीला आप्पासाहेब पाटील पण होते, रिह्याचे ना कोकणातले.
एक आप्पासाहेब मानगावचे होते, ज्यांनी धम्म परिषदेचं संयोजन केलं. वीर उत्तमराव मोहिते होते, कृष्णाजी केळुसकर मराठा होते, वीर उत्तमराव मोहिते होते, भाई माधवराव बागल होते, ज्यांनी बाबासाहेब जिवंत असताना एकोणावीसशे बावन्नला बिंदू चौकात पहिला बाबासाहेबांचा पुतळा त्यांनी बसवला. ते मराठा होते, बौद्ध मराठा, पहिले बौद्ध मराठा. आणि शहाजीराव गायकवाडांच्या घरात अडीच फुटाची मूर्ती बाबासाहेबांनी पाहिली त्या काळात शिकत असताना. आणि या लेण्यांचं रक्षण शिवरायांनी केलं. शिवरायांना माहिती होतं की या बुद्ध लेण्या आहेत आणि ब्राह्मणांना फक्त बौद्ध नको, सर्व पाहिजे. ख्रिश्चन चालतो, मुस्लिम चालतो, बौद्ध चालतो. बघा ना तुम्ही, सर्व लोक आंधळे आहेत. एकशे चाळीस कोटी लोक आंधळे बहिरे. हिंदू, मुस्लिम, शीख, साई. हम्म? हिंदू, मुस्लिम, शीख, साई, हम सब एक आहे. बौद्ध कुठे गेला? एकशे साठ कोटीचा बौद्ध धर्म याला कुठं? चारच जाती सांगतात हम सब एक आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, साई, हम सब एक आहे. बौद्धचं नावच घेत नाही, बौद्ध येतच नाही यांच्या तोंडात. विष्णूचा अवतार आहे बौद्ध, नववा अवतार आहे बुद्ध. यांच्या घरात आहे का बुद्ध? वंदना घेतात का घरी? वर हा अवतार एक आहे, अख्खं गाव साफ करते. वर हा अवतार डुक्कर
काल परवा.
अख्खी गावची साफसफाई करते.
ते गाणं सापडलं मला.
भाषण करण्यापेक्षा, हो बोलण्यापेक्षा कृतीमध्ये काहीतरी दादांच्या पाठीशी उभे राहून आपल्याला करायचंय.
ते गाणं सापडलं मला.
हा शिवमहोत्सव आज इथं झाला, पुढच्या वर्षी असं काय करायचं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा शिवमहोत्सव झाला पाहिजे. याच्यासाठी काय करायचं ते दादांनी आम्हाला सांगायचं आणि ते आम्ही ऐकायचे.
करणार.
त्या गावामध्ये बोर्ड लागले पाहिजे, शिवमहोत्सव समिती तिथला अध्यक्ष करून टाकायची, बॉडी तयार करायची. त्या बॉडीवर एक मराठा, एक मुस्लिम, एक मातंग, एक जय भीम, एक वंजारी, जे काही असतील अकरा लोकांची बॉडी करायची, सर्वांना पद देऊन टाकायचे, बोर्ड लावून टाकायचे. शिवमहोत्सव.
प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात कमिटी नेमायची, जिल्हा अध्यक्ष करून टाकायचं, शिवमहोत्सव संस्थापक अध्यक्ष केसर गायकवाड, प्रचारक दादा सांगतील ते. प्रत्येक गावामध्ये हे काम करायचं, बोर्ड लावायचा, शिवमहोत्सव समिती. ते तुमचं बाजूला ठेवा, बाकीचं भाजप आर एस एस काय शिवमहोत्सव आम्हाला काही पक्षाची गरज नाही. फुलेंचं काम पुढे न्यायचं, शिवरायांचं काम पुढे न्यायचं. शिवमहोत्सव समितीमध्ये पुढच्या वर्षी दादांना एक दिवस बी घरी ठेवायचं नाही, यांना नुसतं पळवायचं. आता दादा दादा सोलापूरला कार्यक्रम आहे, दादा कोल्हापूरला कार्यक्रम आहे, दादा साताऱ्याला, दादा नांदेडला, एक दिवस घरी ठेवायचं नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवमहोत्सव करायचा, प्रत्येक जिल्ह्यात कार्यक्रम करायचे. असं केल्यावर महात्मा ज्योतिबा फुलेंचं काम पूर्ण होईल. आणि हेच खरं. आज जो आपण हा एवढा मोठा काय बोलू का अजून थांबू?
थकला असेल थांबा.
हम्म? बाकीचं सर्वांना माहिती आहे, है का नाही? किती बोललं जरा उबळ बी येते मला. म्हणून आपण सर्वांनी आज जसं बा एका आवाजावर आपण सर्व आलो दादासाठी, तसंच आल्यामुळं आपला कार्यक्रमाला शोभा आली. आजचा कार्यक्रम चांगला झाला. माझे तोडके मोडके शब्द सर्वांनी ऐकल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करून थांबतो. नमो बुद्धाय, जय भीमराय, जय शिवराय.